कागल तालुक्यातील मुरगुड इथल्या संयुक्त शिवप्रेमी आणि राज्याभिषेक समितीच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले होते. ध्वजपथक, लाईट शो, नाचणारा घोडा आणि मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं या निमित्तानं सादर करण्यात आली. मुरगुडमधील संयुक्त शिवप्रेमी आणि राज्याभिषेक समितीच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. मुलींनी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. त्याशिवाय नाचणारा घोडा, ध्वजपथक आणि लाईट शो या वर्षीचं खास आकर्षण ठरलं. काशीलिंग बिरदेव मंदिरापासून शिवतीर्थापर्यंत मशाल आणण्यात आली. त्यानंतर गोंधळ गीतांच्या कार्यक्रमात भंडाऱ्याची मुक्त उधळण झाली. ग्रामदैवत अंबाबाईच्या मंदिरापासून सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. धनगरी ढोल, कैचाळ आणि अकलूजच्या सैराट हलगी पथकानं मिरवणुकीत चांगलीच रंगत आणली. शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांच्या मूर्तीवर अभिषेक घालण्यात आला. मुरगुड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आतिश वाळुंज आणि नगरपालिका कर्मचारी यांनी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी केली. यावेळी विश्वजित पाटील, सत्यजित पाटील, जावेद मकानदार, संतोष वणकर, दगडू शेणवी, रणजित सूर्यवंशी, बिंदू चौगुले, सुहास खराडे, बजरंग सोनुले उपस्थित होते.